ब्लॅक कॉफी पिऊन आपण आपल्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर स्वागत आहे तुमचं G M Vlogs मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे life of a project manager in nuclear power industry, त्यासोबत a content creator living in Canada. तर आजची प्रोजेक्ट मॅनेजमेंटबद्दलची माहिती म्हणजे आज आमचं वन आवर ट्रेनिंग होणार आहे कंपनीतर्फे. तर ते स्पेसिफिकली ट्रेनिंग होणार आहे रॅसी चार्टवर, R A C I, responsible, accountable, consult and inform. तर काही स्टेक होल्डर्स असतात, तर त्या लोकांना आयदर आपल्याला इन्फॉर्म करायला लागतं किंवा काही स्टेक होल्डर असतील ते रिस्पॉन्सिबल असतात किंवा काही रिस स्टेक होल्डर असतील ते अकाउंटेबल असतात. तर ह्याबद्दलचं ट्रेनिंग तुमच्या प्रोजेक्टमध्ये कोण रिस्पॉन्सिबल आहे, कोण अकाउंटेबल आहे, कोण इन्फॉर्म आहे, कुणाला इन्फॉर्म करायचं आहे, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला लेआउट करायची असते तुमच्या प्रोजेक्टमध्ये. कारण का नंतर कन्फ्युजन झालं नाही पाहिजे की मी रिस्पॉन्सिबल होतो का तू रिस्पॉन्सिबल आहेस का अकाउंटेबिलिटी आहे कुणाची. तर ह्यासाठी प्रोजेक्ट मॅनेजमेंटमधला हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर असेच आपण इन्फॉर्मेशन शेअर करत राहीन मी आपल्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट फील्डबद्दल. तर कामाला लागतो. आज आपल्याला सहा मीटिंग्स आहेत, तर सहा मीटिंग्सचं काम आपल्याला करायचं आहे. Can I get one croissant, butter and heated please? Uh, do you have uh, your uh, classic chicken wrap? I will get that one with uh, slow cooked chicken please. खायला घेऊन आपण बाहेर पडलोय. सकाळी मला अजिबात टाइम नाही मिळाला घरात काय करायसाठी, कंटिन्युअस मीटिंग होत्या, त्यामुळे घराजवळच एक टिम हॉर्टन्स म्हणून कॉफी शॉप आहे, खूप फेमस शॉप आहे. तिथून मग आपण थोडंसं खायला घेतलेलं आहे आणि परत जाऊन आता ऑफिसला बसायचं. वाजले तुम्हाला सांगतो बारा वाजलेत आता. खाऊन आता परत जेवायचं आणि आहे आईला तर कधी जेवायला मिळणार गॉड नोज. त्यामुळे म्हटलं काहीतरी खाऊन तरी घेऊया राव. ऑफिस चालू असताना Instagramवर जेव्हा मी एकदम बघितलं तेव्हा मला लक्षात आलं की लोक किती खालच्या पातळीला जातील आणि ज्यांना तुमची ग्रोथ बघवत नाही ती लोक काय तुमच्यासोबत करू शकतील याचं एक उदाहरण मला कळालं. तर आपल्याला आपल्या अकाउंटवर भरपूर दोन हजार तीन हजारपेक्षा जास्त लोकांनी Fake Followers add करायला चालू केले. आणि तुम्ही बघितले सगळे फेक फॉलोअर्स आहेत. फॉलोईंग एक्केचाळीस हजार, एक चार हजार, पोस्ट सहा, हे सगळे फेक फॉलोअर्स आहेत. याचा अर्थ काय होतोय की Instagramला जेव्हा कळतंय तुमच्या अकाउंटवर फेक फॉलोअर्स आहेत ना, तेव्हा Instagram तुमची ग्रोथ कमी करते. पण जे कोणीही केलं आहे ना, ह्याला बघवत नाही आपली ग्रोथ. आणि प्रत्येक क्रिएटर हे एक रील बनवायसाठी त्यामागे खूप कष्ट घेत असतोय. तर तुम्हाला बघवत नसेल तर दुसऱ्यांचं वाईट तरी करू नका. पण हा दिवस खरोखर मला वाईट वाटलं कंटेंट क्रिएशनच्या एरियामध्ये की असं करू नये लोकांनी. आता हे तीन हजार फॉलोअर्समुळे माझं एवढं नुकसान होणार आहे तुम्हाला पटणार नाही. तर आता ऑफिसकडे तुम्ही लक्ष द्या, कंटेंट क्रिएट करा, की हे असलं काहीतरी तुम्ही डील करत बसायचं अजिबात मला पटलेलं नाही आहे. हे कुणीही कुठल्याही व्यक्तीबरोबर कधीही करू नये. ॲटलिस्ट प्रत्येक कंटेंट क्रिएटर हा खूप कष्ट करत असतो आहे त्याची रील व्हायरल करण्यासाठी किंवा इंटरॅक्शन वाढवण्यासाठी, पण हे असले धंदे करून तुम्ही समोरचा जो कष्ट करत असतोय त्याच्या कष्टावर पाणी फेडताय, लक्षात ठेवा. काय विषय आलाय बघा, अजून एक पार्सल आलेलं आहे आपलं, बघूया काय आहे ते नंतर. आता जायचं आहे आपल्याला जिमला. तर आपलं डोकं हललं की आपली गाडी येते बाहेर, सहन होत नाही आपल्याला. त्यामुळं कोणीतरी मस्ती केली आपल्यासोबत तर डोकं हलतंय आपलं. त्यासाठी मला घरातली गाडी घेऊन देत नव्हते, पण आता आपल्याकडे कवासाकी आहे, ती घेऊन चाललोय आपण जिमसाठी. तर चला काय काय मारायचं आहे आज तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर. विषय काय तो कंप्लीट जनता पागल.